सुनीलजी खेने यांचा सन्मान करायचा आहे. हा पंडित हरदा.
त्यांच्या वाढ बद्दल, कारण मी पब्लिक मधून चालत येत की इथलं आणि हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत हे बाकीच्या खेळांपेक्षा खरंच म्हणतो, हा खेळ हा महाराष्ट्र पद्धतीने बाकीच्या लोकांचा उदरनिर्वाह या बैलगाडा लक्ष जगन पाटील यांनी ठेवून मला वाटतं असंख्य लोकांचे स्टॉल लागलेले आहेत. म्हणून सगळ्या लोकांचे या खेळाच्या माध्यमातून.
माजी केंद्रीय राज्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच साहेब, जर विचार केला तर पूर्ण पंधरवडा हा आपल्या कार्य वाढदिवसाच्या कार्यक्रमाने रंगून गेलेला आहे. कुणाचा रनिंग आमदार किंवा मंत्री असेल, खासदार असेल, त्यांचा वाढदिवस अशा जोरात होणार नाही. अशा प्रकारचा आपला वाढदिवस होतोय म्हणजे नक्कीच आपण एक केलेल्या कामांची ती पोचपावती आहे. खरोखरच आमच्या हृदयात तुम्ही बसलेला आहे आणि ते स्थान कधीही निघणार नाही, कधीही जाणार नाही. आज जर या बैलगाडा शर्यतीचं आयोजन म्हटलं तर जगन पाटील शेठ यांना धन्यवाद दिले पाहिजे की अशा प्रकारचा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. साहेब, एवढी अफाट गर्दी कुठेच दिसत नाही. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रात एक नंबरचा कार्यक्रम असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण जर पॅव्हेलियनची व्यवस्था असेल, बसण्यासाठी आम्ही पहिल्यांदाच बघतो की शर्यतीमध्ये पॅव्हेलियनची व्यवस्था केलेली आहे. तर अशा प्रकारचं जो आयोजन आहे हे जगन शेठ पाटीलच करू शकतात, कारण खरोखरच ते अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य करत आहे आणि त्यांच्या जोडीला त्यांची संपूर्ण टीम साहेब ही खूप म्हणजे एक महिन्यापासून अतिशय मेहनत करत आहे आणि त्याचंच हे फळ आहे की आज हा कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि जोमाने चालू होत आहे चालू आहे आणि तो एक सक्सेस कार्यक्रम म्हणून नावारूपाला आहे. भविष्यात मी तर सांगतो याच्यापेक्षा अधिक मोठ्या रूपाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात येईल. मी मगाशीच म्हटलं की महाराष्ट्रात एक नंबरचा कार्यक्रम होईल. आपल्या वाढदिवसानिमित्त सर्व कार्यक्रम, सगळेच कार्यक्रम व्यवस्थित होत गेले. कालचा महिला दिनाचा कार्यक्रम असेल, म्हणजे अशा प्रकार अनेक प्रकारचे कार्यक्रम आपल्या वाढदिवसानिमित्त होत गेले. आपल्याला वाढदिवसा रिलेटेड शुभेच्छा देतो. आपण जे कार्य करीत आहात ते वाखाणण्याजोगं आहे, ते असेच चालू राहील आणि चालू आहे अशी आम्हाला अपेक्षा आहे. मी पुन्हा जगन शेठ पाटील यांना शुभेच्छा देतो, आपल्यालाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिलीप सुखदेव गायकर, पहिला फ्रीज ज्याला लागलेला त्याचं नाव दिलीप सुखदेव गायकर. इथं असेल त्याला द्यायचा, नाही तर परत मला देतो का अर्धा फ्रीज? मग याला थांबवा. सुखदेव तिथे थांब फ्रीज जवळ. पाणी आम्हाला देशील ना रे थंड? हा हा घेऊन ये पाणी. मोरेश्वर तुकाराम पाटील, दुसरा फ्रीज. दुसरा फ्रीज ज्याला लागलं त्याचं नाव आहे मोरेश्वर तुकाराम पाटील.
साहेबांच्या शुभ हस्ते जी चिठ्ठी निघणार आहे ती असेल बाईक साठी. सर्वांचं लक्ष इकडे असू द्या. कोण आहे तो भाग्यवान विजेता? हो हो हो, कोण आहे तो लक्की विजेता ज्यांना मिळणार आहे two wheeler bike bike bike.
Paresh Balaram Shelar, bike स्वार आहे का परेश बाळाराम शेलार? गेला शेलारला.
Balaram Shelar, Hireghar, Murbad, जिल्हा ठाणे इथला हा युवक आहे, त्याला मिळणार आहे बाईक.
गोष्ट नशिबाची आहे. आम्ही थांबलो, आमच्या नशिबाने आम्हाला लागलेली ती, तर आम्ही सगळे तुमच्या पाहुणे मंडळी आभार मानतो.
विजेता. क्या बात है, क्या बात है.
माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टी, देवेश पाटील, जगन पाटील यांचे सर्व सहकारी यांनी आज या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. हे बघितल्यानंतर उत्स्फूर्तपणाने प्रत्येकाच्या तोंडून अशाच प्रकारचे शब्द येतात की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची स्पर्धा झाली नाही आणि इतकी बक्षिसांची रेलचेल कुठे नाही. सात बाईक आणि एक फोर व्हीलर, दहा फ्रीज आणि अशा अनेक बक्षिसांची रेलचेल या स्पर्धांच्या माध्यमातून या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या लोकांना मिळणार आहे. <clears throat> खऱ्या अर्थाने वाढदिवस आपण साजरा करतो तेव्हा वाढदिवसाच्या निमित्ताने आपण भेट घेत असतो, परंतु एक तारखेपासून बारा तारखेपर्यंत माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक उपक्रम भारतीय जनता पार्टी आणि अनेक संघटनांच्या माध्यमातून जे राबवले गेले, त्यामध्ये समाजाच्या हिताचं काम कसं करता येईल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तरुणांना आपल्याला प्रोत्साहन कसा देता येईल, या दृष्टिकोन हा दृष्टिकोन ठेवून हा माझा वाढदिवस साजरा आमच्या सहकार्याने केला. त्याबद्दल या सहकार्यांना मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने जगन पाटील मागच्या वर्षी या ठिकाणी ह्या बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं, पण मागच्या वर्षीपेक्षा आताचं आयोजन हे अजून उत्कृष्ट आहे. प्रेक्षक गॅलरी बनवलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मी माहिती घेतली, जवळजवळ अडीचशे बैलगाड्या इकडे आलेल्या आहेत आणि अडीचशे बैलगाड्या जेव्हा येतात तेव्हा खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं हे यश आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी जगन पाटील यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्यावर एखादी जबाबदारी सोपवली की देवेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ती जबाबदारी पूर्णपणाने कशी निभवायची याचं उत्तम उदाहरण या स्पर्धा आहेत. भविष्यामध्येही अशाच प्रकारच्या समाज उपयोगी कार्यांमध्ये त्यांचा हातभार असेल, पुढाकार असेल, अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांनाही देतो आणि इथे उपस्थित असलेल्या सगळ्या प्रेक्षकांनाही धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने इतक्या सगळ्या लोकांचा आशीर्वाद, इतक्या सगळ्या लोकांच्या शुभेच्छा ज्या मला मिळत आहेत, त्याचं एकमेव कारण काय असेल ते देवेश पाटील आणि जगन पाटील यांनी केलेले हे आयोजन आहे. म्हणून त्यांना दोघांना परत परत मी शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आलेल्या सगळ्या प्रेक्षकांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो.
व माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा बैलगाडा शर्यत आयोजित केला होता आणि आज बैलगाडा शर्यत आयोजित करून नऊ मार्च वार आहे रविवार, चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला सर्व बैलगाडी छकडे छकडेवाल्यांनी दिला आणि सर्व प्रेक्षकांनी सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे प्रतिसाद प्रतिसाद दिला. त्यांच्या मी मनापासून धन्यवाद देतो. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे माझ्या ग्रामस्थांनी म्हणजे पूर्ण गावांनी एक चांगल्या प्रकारे यथेशी मेहनत घेतली, त्याच्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. सावधचे केशव दलवी, आपले देरुंगावचे श्याम दलवी या मैदानासाठी त्यांनी रात्र दिवस मेहनत घेतली.
काय काय
बक्षीस एक फोर व्हीलर आहे, सात बाईक आहेत, बारा फ्रीज आहेत, अनेक बक्षीस आहेत त्याच्यामध्ये. पण ते त्यांचे कसे वाटप करायचे ते त्या कमिटीला माहिती, त्यातलं काही मला माहिती नाही.
बघा कार्यालय बघा.
क्रॉस झालेले आहेत आणि नोंदणी कमसे कम दीडशे पावणे दोनशे नोंदणी आहे आणि तितक्या शर्ती आता काही होणार नाही.
मध्ये बघितलं मी करतो सामना.
आता आता एक दोन मिनिटापूर्वी एक छकडेवाला आला होता का आमची शर्यत लावत नाही, कारण का तिथे भरपूर गर्दी आहे, कोणाला सोडतील.
दोघांना गुलाल, दोघांना बक्षीस, दोघांना बातम्या.
त्या कार्यक्रमासाठी
चला सोडणारे पंच गाड्या सोडा, चला बघा पुन्हा गाडी मैदानामध्ये लढत तर गाड्यांनी बघा.
भिवंडी लोकसभेचे जे भिवंडी लोकसभेचे खासदार कपिल पाटील या कार्यक्रमाला येऊन त्यांनी उपस्थिती दिली. डोंबिवलीचे नगरसेवक महेश पाटील,
गाडी पंचांनी ही पेंटिंग मध्ये ठेवलेली आहे.
अनेक मान्यवर उपस्थित होते आणि त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.